नमस्कार मित्रांनो, अक्षय तृतीयेला यावेळी फार सौभाग्यशाली योग बनत आहेत. या योगामुळे यंदाची अक्षय तृतीया म्हणजे दुग्ध शर्करा योग असेच म्हणावे लागेल. या दिवशी रोहिणी नक्षत्राचा प्रभाव राहणार आहे. तर चंद्र त्याची उच्च राशी वृषभमधून गुरुसोबत गजकेसरी योग बनवत आहे. त्याचबरोबर यंदाची अक्षय तृतीया शुक्रवारी असल्याने अतिशय शुभ संयोग बनत आहे. शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणजेच या दिवशी माता लक्ष्मी प्रसन्न मुद्रेत असेल. वृषभ आणि कर्क राशीसह या चार राशींना अक्षय तृतीया फार शुभ सिद्ध होणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने या राशींना धन, वैभव आणि ऐश्वर्याची प्राप्ती होईल. अक्षय तृतीया यंदा 10 मे रोजी आहे. यंदा एकाच वेळी बरेच शुभ योग बनत आहेत. गजकेसरी योगाबरोबरच ग्रहांचा राजा सूर्य यासोबत मेष राशीत आहे. अशा वेळी अक्षय तृतीयेला शुक्रादित्य योग बनत आहे. तसेच शनी त्याच्या मूल त्रिकोण राशीत शशराजयोग बनवत आहे. तसेच मंगळ आणि बुध यांच्या युतीमुळे मीन राशीत धनयोग बनत आहेत. या दिवशी रवी योगही आहे. या सर्व शुभ योगांनी सजलेली अक्षय तृतीया वृषभ आणि कर्कसह या दोन राशींसाठी प्रगती घेऊन येत आहे आणि या चार राशींचे भाग्य हे उजळणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, कारण आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासोबतच कमेंट करा माता लक्ष्मी, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात पहिली भाग्यशाली रास आहे वृषभ रास. अक्षय तृतीयेला बनत असलेल्या योग वृषभ राशींच्या लोकांच्या जीवनात फार चांगले दिवस घेऊन येत आहे. तुम्हाला व्यापार आणि करिअरमध्ये नवीन संधी मिळतील. तुम्हाला कोठून तरी मोठ्या प्रमाणावर धनप्राप्ती होईल आणि तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील आणि तुम्ही गुंतवणुकीचा विचार करू शकता. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला यावेळी चांगला परतावा मिळेल. व्यवसायात असलेल्यांचा व्यापार फार चांगला चालेल. त्यासोबतच तुम्हाला खूप जास्त धनप्राप्तीचे योग या काळामध्ये बनत आहेत. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेचा शुभ दिवस जीवनात प्रगती घेऊन येत आहे. शुभ योगांचा प्रभावामुळे भौतिक सुख सुविधा प्राप्त होतील आणि तुमच्या जीवनात धनवृद्धी होईल.
कुटुंबियांच्या गरजा आरामात तुम्ही पूर्ण करू शकाल. बऱ्याच दिवसांपासून अडकलेल्या एखाद्या कायदेशीर विषयात तुमचा विजय नक्कीच होईल आणि तुम्हाला मोठी भरपाई मिळेल. कष्टामुळे यश तुमच्या पायाशी असेल. स्पर्धा परीक्षात मनासारखे यश मिळेल आणि नशीब तुमची साथ देईल. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेचा शुभ योगामुळे उत्पन्नात मोठा लाभ होईल आणि करिअर व्यापारात तुम्हाला आकस्मिक प्रगती होईल. जे लोक नवीन काम करण्याचा विचार करत आहेत ते या काळात याची सुरुवात करू शकतात. अक्षय तृतीयेचा मुहूर्त तुमच्यासाठी फार शुभ ठरणार आहे आणि भविष्यात तुम्हाला फार चांगले रिटर्न मिळतील. घरी नव्या सदस्याचे आगमन देखील होऊ शकते. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेचं पर्व तुमच्या जीवनात समृद्धी आणि समाधान वाढवणारे मानलं जात आहे. तुम्हाला एकापेक्षा जास्त मार्गातून उत्पन्न मिळेल आणि तुमची सामाजिक प्रतिष्ठा देखील वाढणार आहे. नोकरीत तुम्हाला पदोन्नतीचे योग आहेत. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. नवविवाहितांना संतान प्राप्तीचे योग आहेत. त्यासोबतच जीवनात सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. तसेच कुटुंबियांसाठी तुम्ही ट्रिपवर जाऊ शकाल. तर मित्रांनो, या होत्या त्या भाग्यशाली राशी ज्यांचं भाग्य अक्षय तृतीयेच्या दिवशी चमकणार आहे. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच अजूनही तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.